हाय नमो नमः. देवादी देव राजीव नेत्र प्राण पुरुषा घनश्याम गात्र लीला दाखविली विचित्र भक्त जन तारावया.
मांडी घालून बस. व्हिडिओ करालो. मांडी घाल ना काय माईला काय ताप झाला तुला?
असो ब्रह्मांड नायक शिवप्रभूला प्रथमतः वंदन करून
मला हरी आलाय मध्ये,
सर्व देवादिदेव तथा प्रथमतः गणपती बाप्पा यांनाही
हरी आलाय मध्ये.
ए तू इकडे सरका माईक ठेवी, तू माईक इकडे घे पारलं घे, ती बाहेर पूजा पूजा करायला
साष्टांग प्रणिपात समर्पित करून
हां हां, ते हे कळसाचे थोडं इकडे
आज
घे इकडे. गळस कळस घेऊन दे पारला मोकळा
टो टोपला आणतो, थांबा जरासं, ठेवा दे वाटी.
कळस अध्यायाला सुरुवात झालेली आहे. एकोणचाळीस अध्याय ला सुरुवात मोठ्या उत्साहाने आनंदाने आज आपल्या गावामध्ये समाप्तीचा हा कार्यक्रम तसेच गणपती बाप्पा यांचे विसर्जन हे दोन्ही कार्यक्रमाचा औचित्य साधून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. गेल्या आपण दीड महिन्यापासून हा पोथीचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या सांगता
हां, हे मी टो टोपला आणतो एक, साखरेला टोपला आणतो पांढरा.
गेले हनुमता नाही बरं मोठा आण, मोठे मोठे.
आज एकोणचाळीस अध्यायामध्ये या ग्रंथाचे ग्रंथकर्ते श्रीधर स्वामी कथाभाग सांगत आहेत.
हां
कथेला सुरुवात आलेली आहे ठिकाणी. म्हणून हे देवा देवा तुझी असणारी लीला अगाध आहेस, तू असणार निर्गुण निराकार परमात्मा आहेस, सर्वस्व तुझ्या सत्तेनं चालतं. अशा प्रकारे देवाची या ठिकाणी वर्णन करू लागत.
सौमित्र पडिला रणांगणी श्रवणी ऐकता कोदंड पाणी एका कुळीत पडला धरणी सुमंते सावरो उठविला.
घनघोर युद्ध झालेला आहे या ठिकाणी. लव अंकुश एका बाजूला, दुसऱ्या बाजूला लक्ष्मण, शत्रुघ्न हे सगळे भले मोठमोठे युद्ध रणांगणामध्ये पडले. एका छोट्याशा बारा वर्षाचं लव अंकुश, एका बाजूला लक्ष्मण, लक्ष्मण देखील धारातीर्थ या ठिकाणी पडलेला आहे. आता या ही बातमी ऐकून अयोध्येतील सर्व लोक नाराज झाले म्हणतात.
दळ घेऊन परिणत समागमे घेतला हनुमंता रणा प्रती धावणला भरते पवन वेगे करो.
नाही म्हण.
चार दळ घेतले, जेवढं काही सैन्य होतं जमा करण्याचं काम हनुमंतानं केलं. त्याचबरोबर युद्धा म्हणून भरत देखील उठलेले आहेत. आता तीन दोघा जणांचा पराजय झाला. ताबडतोब हनुमंतानं सैन्य घेऊन रणाकडे भरताला घेऊन निघाले म्हणतात.
भरताने हनुमंत विलोकिती समर्था तवा तेथे जाऊन सीता सुत दोघे पुढे पातले.
तले भरत असणारा युद्धामध्ये निघालेला आहे आणि हे युद्ध पाहिल्यानंतर मात्र लवांकुश युद्धाला सज्ज पण झाले म्हणतात.
हनुमंताच्या कडे समर्थ भरत सांगे मात मने हे राघवायचं दिसत सीता सुतानी छाया.
जया भरताना बघितल्या बरोबरच म्हणला भरत, अरे हे तर हे राम रामाचेच म्हणून दिसायत मला काय राम दुसरी दुसरे रूप म्हणजे रामाचे दिसायत म्हणजे या ठिकाणी ओळखलं म्हणतात हे कोणाचे पुत्र आहेत कोण.
जानकी होती गर्भणी तसेच रामचंद्रे जोडली वनी. हनुमंता माझा ह्या मनी आयसे गमेनी छाया.
जया अहो एखाद्या रस्त्याला चालताना माणूस म्हणते तुम्ही त्यांचेच का? ते म्हणते तुम्ही कस काय? नाही नाही चेहरा तुझ्या बापासारखा दिसायलाय, तू की नाही आजासारखंच बोलतोस, कशामुळं?